नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारं अगदी चटकदार चटपटीत असं कच्च्या कैरीच्या लोणच्याची आज आपण रेसिपी पाहणार आहे. अप्रतिम होते. उन्हाळ्यामध्ये कच्ची कैरी सगळीकडे शक्यतो उपलब्ध असते, तर या कच्च्या कैरीपासून आपण जेवण करताना तोंडाची चव वाढणारं कच्च्या कैरीचं लोणचं बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक कच्ची कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक छोटा चमचा जिरे, मोहरी, एक छोटा चमचा हळद आणि मीठ चवीनुसार आणि तिखटही चवीनुसार घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिंग. आता कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता कैरीच्या देठाकडची साईड अशी कट करून घ्यायची, म्हणजे इथं जर चीक असेल तर तो निघला जातो. आता या कैरीला आपण चाकूनेही कट करू शकतो, पण इथं मी जे आपण बटाट्याचे वेफर्स करतो ती खिसणी आहे, त्या खिसणीने या कैरीचे काप करून घेणार आहे. सावकाश असे करायचे आहेत, कारण खिसताना कैरी थोडीशी बटाट्यापेक्षा कडक जाते आणि ती हाताला लागण्याची शक्यता असते. यासाठी अगदी सावकाश या पद्धतीने अगदी मस्त काप करून घ्यायचे आहेत. खूप छान असे काप या कैरीचे होत आहेत. याच पद्धतीने मी अर्धी कैरी इथं खिसून झालेली आहे आणि मागच्या बाजूचाही थोडंसं मी खिसलेलं आहे, पण मध्यभागी कडक असा थोडासा कोयचा भाग आल्यावर तो खिसला जात नाही, तर मी पलटी करून दुसऱ्याही बाजूने कैरी इथं खिसून घेणार आहे. कैरी दोन्ही बाजूने थोडी खिसून झाली की मधला जो कोयकरचा भाग थोडासा कडक आहे तो खिसला जात नाही, तर मी त्यासाठी इथं असं चाकूने त्याला काप करून घेतले आणि मधला जो कडक भाग आहे तो काढून घेतला आणि तो आपण या लोणच्यामध्ये वापरणार नाही. आता जे हे पातळ असे काप कैरीचे केलेले आहेत ते एकावरती एक ठेवून घ्यायचे. साधारण तीन चार काप तुम्हाला ज घ्यायचे आहे, तुम्हाला जमेल तेवढे काप घेतले तरीही चालेल. आणि असे एकावर ठेवून आपण चाकूने असे उ त्याचे उभे पातळ असे काप करून घेणार आहे. अगदी सहज पातळ मस्त काप होतात. तुम्ही पाहू शकता अगदी छान काप आपल्या इथं तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व कैरीचे काप करून घेणार आहे. कैरीचे काप करून झालेले आहेत. आता हे केलेले काप आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर या कापामध्ये चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर छोटा चमचा इथं मी लाल तिखट घेतला आहे ते, आणि यानंतर गूळ एक मोठा चमचा घेतला आहे तोही घालून घेतला. आणि गुळाऐवजी तुम्ही इथं साखर घातली तरीही चालेल. आणि कोथिंबीर जे घेतली आहे तेही सर्व घालून घेतली. गॅसवरती तडका पॅनमध्ये तेल घातलं आणि गरम करायला ठेवलं. त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर तेलामध्ये थोडासा हलवून घ्यायचा आणि मिक्स झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे गरम गरम तेलाची फोडणी आपल्याला कैरीवरती घालून घ्यायची आहे आणि पटकन असं आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता मस्त असा कैरीचा कलर आलेला आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कमी जास्त करू शकता. अगदी छान चटपटीत अशी ही कैरी लागते, मुलांना तर खूप आवडते. जेवण करताना जर आपण अशी कैरी जेवण करताना तोंडी लावली तर अगदी छान तोंडाची चव वाढते आणि एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेली चटपटीत अशी कैरी खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. कैऱ्या जोपर्यंत मिळत आहेत तोपर्यंत तुम्ही या पद्धतीची कैरी नक्की करून पाहाल. अगदी टेस्टी होते, पाहता क्षणी खावीशी वाट वाटते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.